बाभळेश्वर येथे शिवजन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. राहता तालुक्यातील बाभळेश्वर येथे माहिती अधिकार संघर्ष समिती व समस्त ग्रामस्थ बाभळेश्वर यांच्या वतीने शिवजन्मोत्सवाचा सोहळा अतिशय उत्साहित वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने बाभळेश्वर येथील नागरिक, पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.